नमस्कार, मी अंकिता. अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबीचं कालवण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. इथे अशी छान कोळंबी फ्रेश आणली ताजी मार्केटमधून. आता आपण तिला साफ करून घेणार आहोत. अशी पण बनवली तरी पण टेस्टी लागते, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार मी इथे तिला असं साफ करून घेते सर्व. तिला असा पोटाला काळा धागा राहतो तो काढून घ्यायचा. इथे आपली कोळंबी छान अशी साफ करून झाले. आता आपण तिला एक दोन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला असा वशाट वास राहत नाही.
लसूण पाहिजे का सोलून?
आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत लिंबू, लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने पूर्ण असा वशाट वास निघून जातोय. आता आपण असे मस्त स्वच्छ धुवून घेऊयात एक दोन पाण्याने. इथे आपली कोळंबी सर्व अशी छान मस्त धुवून झाले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद, चवीनुसार मीठ टाकूयात. आपण आता हे हळद आणि मीठ असं कोळंबीला छान चोळून घेऊयात. त्या हळद मीठ असं कोळंबीमध्ये मुरलं की कालवणाला अजून छान टेस्ट येते. आता कोळंबी बनवण्यासाठी लागणारं साहित्य सुकं खोबरं, लसूण, टोमॅटो, कांदा आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही इथे ओलं खोबरं पण वापरलं तरी पण चालेल, ऑप्शनला आहे. आता आपण हे सर्व असं बारीक करून घेऊयात. इथं टोप ठेवला आहे गरम करता, त्यामध्ये टाकूयात तेल. तेल असं छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता असा छान तडतडू द्यायचा.
कसा पण याचा आवाज हेच करणार आहे ना तू, मग बोलू नका काय
आता आपण त्यामध्ये टाकूयात मिक्सरला बारीक केलेलं वाटण.
नंतर कर काहीतरी तेच कर नंतर का.
वाटण असं तीन ते चार मिनिट आपण असं परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत परतत राहायचं, म्हणजे आपला मसाला कच्चा असा वास येत नाही त्याचा. छान असं परतून घेऊया दोन ते तीन मिनिट. गॅस स्लो टू मीडियमच ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा आहे. इथे आता आपण टाकणार आहोत गरम मसाले, लाल तिखट, लाल एव्हरेस्ट, धना पावडर, हळद, आगरी मसाला घेतला. आता आपण हे सर्व मसाले असे दोन ते तीन मिनिट असं परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. इथे आपले मसाले पण छान परतून झाले. आपण कोळंबी मॅग्नेट करण्यासाठी ठेवली होती मस ती पण आता अशी मस्त झाली. आता एक ते दोन मिनिट असं परतून घेऊयात मसाला आणि कोळंबी.
कालवणामध्ये गरम पाणी टाकायचं. मी इथे असं गरम पाणी करून घेतलं आहे, आता ते टाकूयात. गरम पाण्याने कालवणाला टेस्ट पण छान येते आणि खा शिजायला पण जास्त वेळ नाही लागत. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेतलं आहे. आता त्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ आणि पाच ते सात मिनिट असं आपलं कालवण शिजू द्यायचं. इथे छान आपलं कालवण असं शिजलंय पाच ते सात मिनिट. आता टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. इथे आपलं कोळंबीचं कालवण बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा.